आपण आई बापांना एवढं काय सांभाळलं? आता आईने आपल्याला चुकी दिली, जन्म दिला, म्हणून त्या आईला आपण जीव लावित नाही, तिचा तिरस्कार करतो, तिचा रागराग करतो. कारण बाई माणसाच्या आरी जातो माणूस आणि बाई माणसाच्या आरी गेल्यानंतर तो आईला सांभाळीतच नाही. अरे हा काय नीट लावला? ह्या जगामध्ये आईसारखं दैवत नाही महाराज. ज्या जन्माला आई येते ना, त्या जन्माला त्या लेकराला कधीच कमी पडत नाही. ज्या जन्माला आई जेवली नसल, बाळ्या जेवला जेवढी विचारते, बायको विचारेल, तू कामावरून आल्या बायको विचारेल, नाही विचारणार. पण आईची माया मन ओढाळ ओढाळ, आई बापाची माया रे, मन ओढाळ ओढाळ, माय बापाची माया रे, मन ओढाळ ओढाळ.